नमस्कार मित्रांनो, मी Saurabh Shelke आणि माझ्यासोबत आहे
श्लोक सुरेश.
बाय the way आम्ही पहिल्यांदाच ट्राय मारतोय अशी व्हिडिओ. कधी आम्ही शूट नाही केली, म्हणजे
हा मागं गेलती
मागं म्हणजे आता सध्या हा दिवाळीला केलेली, पण आम्ही कोण कुठं टाकलीच नाही अशी व्हिडिओ.
दिवाळीच्या वेळेस.
आणि मेन म्हणजे काय आहे याच्यामध्ये ना असं ऑकवर्ड वाटतं. आता ही व्हिडिओ आम्ही टाकणार आहे आपल्या महाराष्ट्र चॅनलवर, त्यामध्ये बघू प्रतिसाद प्रतिसाद कसा भेटतो वगैरे काय.
हा
आणि बाय the way याला तुम्ही ओळखतच असाल, आपला सुरेश शेठचा पोरगा. नाव काय
हा माझा श्लोक
नाव काय नाव तुझं? श्लोक आणि हा बबन. तर बघू बाय the वे आता चाललोय आम्ही मक्क्या मक्कामधून इकडं आपली मोटर चालू करायची, लाईट गेलेली.
बबन बोलतो आम्ही याचं कार्तिक नाही. मग
बघू बाय the way वातावरण बघा आपलं.
भारी राहते इकडे.
हम्म हा एक वाजता पळून आला आज शाळातून, खोटं बोललो नको.
एक वाजता आजची शाळा सुटली.
तर सॉरी गाईज, पप्पांचा कॉल आलता, गेला आता. आणि आता हा मी बोलत होतो, हा पळून आलेला शाळेतून.
आज मक्का चाललाय.
काय रे खरं बोल, याची शाळा दहा ते पाच वाजेपर्यंत आहे आणि हा शाळा जात नाही. मग किती वाजता आला?
एक वाजता
एक वाजता. का बरं?
मला ना घरी यायचं होतं फिरायला. काल म्हणलं होतं मला पण ना
बाय the way एवढ्या याच्यात ना थंडीमध्ये एवढं भारी वाटतं ना, कसं वाटतं
हा भारी, एवढं भारी भारी वाटत.
एकदम गारगार.
पण इथे एकच भीती बिबट्याची, मक्का इथं इथं मक्का आहे.
हा आणि इथं म्हणजे मक्का आहे इथं मागं आपलीच आहे. त्यामध्ये ना असं रात्रीचे बिबटा वगैरे असे प्राणी येतात तिकडं.
हा कोल्हाचा आवाज येतो.
बघू
नाही
बाय the way बघा मक्का कशी आपली.
तुम्हाला ना एक अशी एक चांगली व्हिडिओ बनवून ना तुम्हाला पाठवणार.
याच्यामध्ये आम्ही तुम्हाला ना आमचा बंगला दाखवतो कसा आहे.
हा
आता आम्ही इकडे मोटर चालू करायला आलोय, जेव्हा घरी जाऊ ना तेव्हा प्रॉपर आपला बंगला दाखवतो ए टू झेड.
दाखवणार होतो.
थांबा,
लय भारी बनलाय.
ही बघा इथं आपली विहीर आहे.
ही विहीर अशी लय विहीर आहे,
ए मागे ही बघा, ही आपली विहीर जाम खोल्या, सत्तर फूट आहे I think खाली.
त्याच्यात मासे पण एक मासे पण आहे याच्यात.
हम्म मासे बिसे आता दाखवू तुम्हाला. थांबा दोन मिनिटं आपण चालू करू.
आता नाही दिसायचे, पण मग आम्ही ना इकडे आलतो ना तेव्हा ना बघितलं होते मासे तेवढे.
झाली मोटर चालू.
आता तुम्हाला दाखव
याच्यामध्ये ना मासे आता
दिसायचे का काय माहिती, दिसू शकते.
दिसती नाही दिसणार, कारण आम्ही मागच्या वेळेस कुठे आहे, कोणत्या साईडला आहे?
ते दिसले दिसले एखाद्या याच्यात याच्यातच आहे. मोबाईल मध्ये कॅमेऱ्यामध्ये नाही दिसू राहिले.
दगड टाक, दगड टाक, कुठे आहे बघू
पण इथं असे दिसत.
मागच्या वेळेस ना जेव्हा मी मोटर खराब झाली ना आमची ही तेव्हा तेव्हा भेटलेलं मला.
आता दिसले होते मग. तेव्हा इकडे त्याचे बघ असेच असेच बघ गेले खाली.
हम्म, याच्यात कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही, ते पाणी हलतंय ना तिथं.
तेव्हा त्याच्यावरती
हा इथं इथं दिसला दिसला या बागा इथं.
दिसलं ना अशी माशी, पण ते कॅमेऱ्यामध्ये दिसून नाही राहिला.
हम्म. बाय the वे बघा आपलं शेत हे आपलं आहे, हे पण आपलंच आहे, पण आपल्या रिलेटिव्हचं आहे, नातेवाईकांचं आहे.
हा हे पण. हा
ती आमची नानी तिथे पाणी शेताला पाणी देते.
काम करू राहिली.
पुढे रे मागे जसे हे एक आहे, इथपासून जिथपर्यंत ती हे दिसतंय ना इथपर्यंत तिथ आमचंच आहे सर्व, फक्त एवढंच की नातेवाईकांचं आहे.
आणि तिकडं आमचं एक मंदिर पण आहे. हा आम्ही ना विकून टाकेल.
हम्म. हा विकून नाही, नातेवाईक झाले तेव्हा आपलं सेपरेट झाली फॅमिली तेव्हाच आहे ते.
हा
म्हणजे आजोबांच्या काळातलं, आजोबांचं भावाचं आहे ते. तसं बघायला गेलं तर ती बघा ती गाडी चालली ना तिथपर्यंत आहे आपलं.
तिथं रस्ता एक इकडं ना आमच्या खाली ना इकडं एक मंदिर पण आहे.
हम्म, तिथपर्यंत आपलं आहे.
लय भारी.
हा तिथं मंदिर पण तुम्हाला दाखवायचं का ते मंदिर? चला तुम्हाला मंदिर दाखवते.
चला, पण ते पुराण्या जमातलंय, चांगलं नाही आहे.
तर ते याचं आहे मंदिर, म्हणजे म्हसोबाचं आहे.
हा ते ना फक्त साध्या टाईप बनवलंय, का बनवले ते नाही माहिती.
आता तुम्हाला म्हसोबांची स्टोरी माहीत नसेल तर मी सांगतो. आमचं ना इथे एक म्हसोबा आहे, या खालचा म्हसोबा, आणि घराच्या वरती त्या साईडला तिथे एक नदी आणि इथे एक नदी या साईडला.
हा इकडे इथे आहे ना मध्ये.
त्या त्या नदीला एक म्हसोबा आहे आणि त्या नदीला हा पडला, त्या नदीला एक म्हसोबा आहे. तर असं आमच्या इकडं असं मानलं जातं की काही काम करायच्या आधी देवपूजा असो काय असो त्यामध्ये पहिलं म्हसोबाचं हे केलं, नारळ फोडलं जातं. आणि जर नारळ वगैरे नाही फोडलं तर असं त्या काम होत नाही आपलं असं मानलं जातं.
हा
आणि ते खरं आहे, मे बी मोस्टली खरंच असतं.
आम्ही ऐकले असं.
हम्म. तर आम्ही प्रत्येक वेळी काही काम असेल, जत्रा असेल, कुठं लग्न असेल, काही कार्यक्रम असेल ना,
हा इथं आम्ही ना घेतो. नवीन गाडी घेतली का तिकडं आणतो आम्ही.
हम्म.
आता नवीन पिकअप घेतली तिकडे आणली.
हा ते बघ ही नदी नदी टाईप आहे, पण याला सध्या पाणी नाही काही.
हा पाणी नाही.
हे बघ इथे पाणी होतं, याला काहीच पाणी नाही. बघू आता. आणि
असं सरळ जायचं.
मागं आता मी काळा येत असेल कारण ऊन मागे आहे. आता गोरा झालो, परत काळा झालो. आता बघू चला. आणि बघ हे म्हसोबाचं मंदिर आहे.
आम्ही साधा टाईप बनवलं.
म्हणजे मंदिर असं साधं आहे, पण इथं भरपूर मानलं जातं.
हा
नारळ वगैरे फोडायचं असतं. तो पाया पडतो बघा, तू पण जा रे पाया पड, आपण पाया पडून घेऊ.
आणि ते आमच्या चुलत भावाचं, म्हणजे हा बाबांच्या भावाच्या पोराचं घर आहे ते. चला जाऊ आपण इथं आपल्या घरी.
आता आमचे बाबा वारले त्याच्यामुळे
आपले जे बाबा वारले ना, तर मग किती ऑक्टोबर महिन्यात पंधरा तारखेला, तेव्हा आपले जे बाबा वारले ना, आज जाऊन त्यांना तीन महिने झाले परफेक्ट कालावधीनुसार.
रामचंद्र नाव. आज महिना होता. हम्म.
आणि त्यांचा सक्का भाऊ छोटा शंभू, तर त्यांचं घर, त्यांच्या पोराचं घर आहे ते.
हम्म.
बघू.
आम्ही टकलं केलं होतं, आम्हाला केस आले आज.
हा, टकलं गेलं तर आम्ही बारीक बारीक केस आहे.
<laughs>
ही बघा, ही शेंडी पण आहे बघा.
मी शेंडी कापून टाकली.
गहू
आता बघा मस्त
गहू आहे, हरभरे आहे, मक्का,
मग काय
ती पण मक्का आहे तिथं.
फक्त इथं गावात आले एकच डान्स व्हायचा बिबट्याचा.
आमच्याकडे हा आमच्याकडे काय आहे, गाई वगैरे जास्त असतात ना, त्यासाठी गायांना चारा खूप केला जातो इकडे.
हा हा, चारा खूप राहतो.
त्यासाठी तुम्ही हे बघा, ही मक्का बघा किती गेली, ते झाड आहे का तिथपर्यंत आहे.
हा
बाय the way guys, खरं सांगतो, अशी लॉगिंग करायला नाही तर हात जाम दुखतो आणि त्यामध्ये माझ्या हाताचं ना प्रॉब्लेम आहे, कबड्डी खेळताना डिसलोकेट झालेला. तर बघू, असा हात ना जाम दुखतो असा इथं असा मोबाईल धरताना. आता पुढची लॉगिंग आहे ना स्लोक करणार आहे, त्याच्याकडे देतो बघा तुम्ही. धर रे, असा नाही कॅमेरा इथे इथं धरायचा असा. याच्याकडे व्हिडिओ दिलेले करायला, मोबाईल धरता धरता व्हिडिओच कट करून टाकले.
मला करताच नाही.
आता आम्ही परत बनवली,
हा आता नको मारू दे.
म्हणजे परत चालू केली. बघू बाय आपलं मागचं वगैरे बॅकग्राऊंड बघा ना. हा, हे चिंचाचं झाड आहे ना, हे दोन एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये का त्र्याण्णव मध्ये लावलेलं आहे, भरपूर जुनं आहे ते.
मग झाड दिसतंय ना, चिंचाचं झाड. हा चिंच येते आपण
माझा जन्म पण नव्हता झाला तर तेव्हापासून जुनं आहे ते.
पण
आणि आता आणि बाजूचं बाजूच्यांचं आहे हे, आजच
आज हा आताच घरी नेलंय.
श्लोकच्या पप्पांनी नांगरले. हे बघा ताजं आहे, हे बघा, हे बघा ताजं आहे.
केलं तरी आहे ना.
म्हणजे आता म्हणजे झाला एक तास झालाय, एक दोन तास झाले.
ते असं आमच्या इथं मोकळ विहीर आहे.
इथे एक विहीर आहे. आमच्या इथं बघायला गेले ना, आमच्या स्वतःच्याच पाच विहीर आहे, चार पाच विहीर आहे, तीन तीन चार बोर आहे.
हा, एक गावात पण
आमच्या गावात पण एक हे काय बोलतात ते विहीर आहे. आणि इकडे आहे, तुम्हाला दाखवतो की दुसऱ्यांची पण वापरायला आहे ना. हे बघा, ही बघा खोल बघा किती, हे बघा खोल बघा किती. ही अजून एवढीच खाली याच्या खाली अजून, म्हणजे इथून जी जिथे तिथे दिसतंय का तिथून खाली अजून. हे बघा, हे काय आहे? गहू आहे बघा.
हिरवगार आहे.
हम्म, गावाचं आताच पाणी दिलंय.
काय
हे पण आपलंच आहे आणि ते पण आपलं म्हणजे आहे, पण ते चुलत्यांचं आहे.
हे आपण हे आपलंच आहे.
हे आपली टॉर्ली,
टाकली याच्यात कोंबड होती.
यामध्ये कोंबड खाते. हे बघा
अजून एक ट्रॅक्टर
एवढा घाण वास आहे ना, काय सांगू, बेकार.
हम्म ते ना वावरात फेकते ते.
यांनी आपल्या वावरात फेकायचं, त्याने आपलं जे पीक उत्पादन वगैरे घेतो ना ते चांगलं होतं. बाय the way mostly जेवढे सबस्क्रायबर आहे त्यांना माहितीच असणार आहे, कारण ते आपले गावचेच आहे.
हा, हे पाणी इथं कुठून आलं?
गावचे म्हणजे नाशिक एरिया, पुणे एरिया या साईडचेच आहे जास्त करून. सो त्यांना माहिती.
कुठून आलं नेमकं?
हे इकडे या साईडला आपलं गाव आहे. आणि मगाशी आपण जी मोटर चालू केली बघा, तिचं पाणी हिच्यात पडतंय. हे बघा, आता तिचं पाणी हिच्यात टाकायचं, इथून वरती पप्पा पाणी भरताय गावाला, तिथं पाणी जाणार. हा घास आहे, हा आपल्या श्यामासाठी आणि गायांसाठी.
हा,
हे बघा, हा गोठा, ती वांगी आणि तो शेजारचा गोठा, जे मी शेत वा लीजवर घेतलंय ना ते.
ही वांगी
बाय the way कांदे. वातावरण बघा,
एवढा मोठा मोठा
कंटाळा आला. फर्स्ट टाइम अशी काहीच फर्स्ट टाइम मी अशी व्लॉगिंग करतोय, तर मला एवढी याच्यात आवडच नाही. कसे लोक करतात काय माहिती, पण मला आवड नाही, पण मला पैसे तर येतात ना, त्यासाठी करावं लागतं, मजबुरी आहे त्यासाठी, काय करू.
पण मला अडवलं अडवलं
<laughs> आणि ऐकलंय लहान पोरांना लवकर व्हायरल होतात म्हणून यांना दोघांना घेतलंय. <laughs> मोठा
गाड्या गाड्या
ट्रॅक्टर पिकअप.
हा, तुम्हाला श्यामा घोडा दाखवतो, थांबा.
टॉपचा किंग.
टॉपचा किंग नाशिकचा. तुम्ही याला तुम्हाला माहितीच असणार, कारण आपला त्या चॅनलला भरपूर व्हिडिओ पडला.
हा.
नसेल माहिती ना, जाऊन यूट्यूबवर जाऊन श्यामा नाव लिहा, तुम्हाला अख्खी डिटेल भेटेल.
नाही पण माहिती आहे, युट्यूबवर जा. अजून तुम्हाला
हे बघा, तो किरण डॉक्टर तिथं. हे बघा, हात लाव.
हात लाव ना, हात लाव इथं.
हे बघा, काहीच नाही करत, एकदम भोळा.
काहीच नाही. आता
आता हे बघा, मी पण आलो इथं, काहीच नाही करत, काहीच
गरीब आहे मी, याच्या खालून जायचं.
गरीब आहे, काहीच नाही करीत. हे बघा, ही आपली कोकर.
हे आम्ही कोकर आणले आहे नवीन, आताच काही दिवस झाले.
तिकडे अर्धी, इकडे अर्धी, तिकडे वासरे, एक वासर, एक कोकरू. हा.